नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा पालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शहरात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. विधानसभेतील विक्रमी विजयानंतर बाबर गटाने विटा पालिकेच्या निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. विधानसभेला चॅम्पियन्स ठरलेल्या आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आलंय. विट्यातील चौंडेश्वरी चौकात आज सायंकाळी 5 वाजता हा भव्य सत्कार सोहळा होणार आहे. या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून विटा पालिकेच्या मोर्चे बांधणीची सुरुवात होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. नुकत्याच झालेल्या खानापूर विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 78,000पेक्षा अधिक मताधिक्य घेत आमदार सुहास भैया बाबर यांनी विक्रमी विजय मिळवला. तसेच विटा शहरातून देखील पहिल्यांदाच 5,000पेक्षा अधिकचे मताधिक्य मिळाल्यामुळे बाबर गटात मोठा उत्साह संचारला आहे. विटेकर नागरिकांनी दिलेल्या या ताकदीच्या बळावरच विधानसभेप्रमाणेच आता कोणत्याही परिस्थितीत विटा पालिकेवर भगवा फडकवण्यासाठी बाबर गटातील शिलेदार सज्ज झाले आहेत. विधानसभा निवडणुकीत विक्रमी मताने चॅम्पियन्स ठरल्यानंतर आज विटेकर नागरिकांच्या वतीने आमदार सुहास भैया बाबर आणि किंग मेकर अमोलदादा बाबर यांचा नागरी सत्कार सोहळा होत आहे. चौंडेश्वरी चौकात होणाऱ्या या सत्कार सोहळ्याची कार्यकर्त्यांकडून जय्यत तयारी करण्यात आली असून या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातूनच आगामी विटा पालिकेच्या निवडणुकीच्या मोर्चे बांधणीचा शुभारंभ होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आजच्या या नागरी सत्कार सोहळ्यात आमदार सुहास बाबर आणि अमोलदादा बाबर आपल्या सैनिकांना काय आदेश देणार याची उत्सुकता विटेकरांना. विशेष म्हणजे आज खानापूर विधानसभेला चॅम्पियन्स ठरलेल्या आमदार सुहास बाबर यांचा सन्मान आणि क्रिकेटमधील चॅम्पियन्स ट्रॉफीतील भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये विजेत्या ठरणाऱ्या चॅम्पियन्सचा सन्मान हा एकाच दिवशी होण्याचा योग जुळून आला आहे. नमस्कार, mahasatta.